मराठा आरक्षणाबाबत जरांगे पाटील नेहमी भाजपवर टीका करताना दिसतात, पण कोर्टात कोणी काय भूमिका घेतली याचा अभ्यास मात्र त्यांना करायचा नाहीये. devendrafadanvis मुख्यमंत्री असताना त्यांनी मंजूर केलेले 16% आरक्षण हे उच्च न्यायालयात टिकलं, पण जरांगे पाटलांचे बोलविते धनी शरद पवारांना ते सत्तेत असताना सर्वोच्च न्यायालयात ते टिकवता आलं नाही, हे सत्य आहे आणि जरांगे पाटलांना ते सत्य दिसत नाही. जर फडणवीसांनी मराठा आरक्षण देऊन, सारथीसारख्या संस्थेला बळ देऊन आपली आरक्षणाबाबतची भूमिका स्पष्ट केली आहे तर मग केंद्रात सरकार चालवत असलेले narendramodi यांना या आरक्षणाबाबत काय वाटतं? त्यांचं समर्थन आहे का? जर समर्थन आहे तर त्यांच्या परीने ते काय करतायत? आजच्या व्हिडिओचा हा आहे विषय. जरांगे पाटलांचे शिष्य हा व्हिडिओ पाहतील ही माफक अपेक्षा. मराठा आरक्षणासंदर्भात आम्ही 7 व्हिडिओ केलेत. ही मालिका पाहिली तर तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील. कृपया हे व्हिडिओ पहा आणि व्यक्त व्हा. कृपया gheuntaak या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. नमस्कार, मी दिलीप. शरद पवार म्हणतात की आरक्षणाचे अधिकार केंद्र सरकारकडे आहेत, केंद्र सरकारच याबाबत अंतिम निर्णय घेऊ शकतं. पण हे धादांत खोटं आहे. राज्यातील आरक्षण ठरवण्यासाठी राज्य मागासवर्ग आयोगाचा अहवाल हा सगळ्यात महत्त्वाचा असतो आणि याचा अधिकार हा राज्य सरकारकडेच आहे असं केंद्र सरकारनं वेळोवेळी स्पष्ट केलंय. इंदिरा सहानी केसमध्ये आरक्षण 50% वर जाऊ नये असा निर्वाळा सर्वोच्च न्यायालयानं दिला होता. त्यामुळे 50% वर आरक्षण असेल तर ते सर्वोच्च न्यायालयात जातं आणि न्यायालयच त्यावरती निर्णय घेतं. आता महाराष्ट्रात ही मर्यादा 50% वर नेण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. त्यासाठी लागणारी आकडेवारीही न्यायालयात सादर करण्यात आली आहे. पण जनतेची दिशाभूल करण्यासाठी आणि राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी खोटी कथानकं पेरण्याचा कार्यक्रम शरद पवार आणि त्यांच्या साथीदारांनी सुरू केला आहे. त्यामागच्या व्हिडिओत आपण पाहिलं की 102वी घटना दुरुस्ती म्हणजे काय. केंद्र सरकारनं 102व्या घटना दुरुस्ती संदर्भात स्पष्टीकरण देताना देशात आरक्षणाच्या 2 सूची आहेत, एक केंद्राची सूची आणि एक राज्याची सूची. अनेक जाती अशा आहेत ज्या राज्याच्या सूचीत आहेत पण केंद्राच्या सूचीत नाहीत. त्यामुळे केंद्राच्या सूचीचे अधिकार राष्ट्रपतींना आणि राज्याच्या सूचीचे अधिकार राज्यांनाच आहे असं ॲटर्नी जनरल यांनी स्पष्ट केलंय. आता ॲटर्नी जनरल हे केंद्र सरकारच्या सल्ल्यानुसारच कोर्टात भूमिका मांडत असतात, त्यामुळे या संदर्भातला कायदा करण्याचा अधिकार हा राज्यालाच आहे हे केंद्रानेही मान्य केलंय. म्हणजेच महाराष्ट्र सरकारनं मंजूर केलेल्या विधेयकाला पंतप्रधान narendramodi यांचाही पाठिंबा आहे असंच म्हणता येईल. त्यामुळेच महाराष्ट्र विधानसभेनं मंजूर केलेलं विधेयक हे पूर्णपणे वैध आहे.
आता या विधेयकाला किंवा मराठा आरक्षणाला कोर्टात आव्हान दिलंय ते गुणरत्न सदावर्ते आणि त्यांच्या पत्नीनं, त्यामुळे ते कोर्टात अडकलेलं आहे. राज्याच्या पातळीवर जे करायचं होतं ते सगळं करून झालंय, म्हणजे अगदी विशेष अधिवेशन बोलवून मराठा आरक्षणाचं विधेयक एकमतानं मंजूरही करण्यात आलंय. त्याला कोर्टात आव्हान दिलं गेलंय आणि कोर्टच त्याचं भवितव्य ठरवणार आहे. याचं भान जरांगे पाटील यांना असायला हवं. सरकारला पाडणार, आमदारांना पाडणार ही पाडापाडीची भाषा एखाद्या गुंडाच्या तोंडी शोभते, जरांगे पाटील यांच्यासारख्या आंदोलकाला नाही. आम्ही 7 भागांची ही मालिका चालवली ती या विषयावरच्या जागरूकतेसाठी. मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न हा राजकीय झालाय आणि त्याला कोण जबाबदार आहे याचा विचार करण्याची गरज निर्माण झाली आहे. ज्या समाजानं राज्यात लाखोंच्या संख्येनं तब्बल 52 मोर्चे अत्यंत शांततेने काढले, समाजाची शिस्त जगासमोर आणली आणि आरक्षणाप्रती असलेली आत्मीयता दाखवून दिली, तिला आता कुठेतरी गालबोट लागायला लागलंय आणि समाजातील विचारवंत कधीतरी या विषयावरती बोलतील अशी अपेक्षा राज्यातली जनता व्यक्त करते. मराठा आरक्षण कसं द्यायचं याची जबाबदारी केंद्राची आणि न्यायालयाची आहे, पण ओबीसींच्या आरक्षणातून आरक्षण द्या ही मागणी करणंच मुळी चुकीचं आहे. म्हणजे माझ्या ताटात कमी आहे म्हणून मी शेजारच्या त्या ताटातून खेचून घेणार ही वृत्ती महाराष्ट्रात अराजकता निर्माण करू शकते. आणि राजकारणी असो की सामान्य जनता, सगळ्यांनीच वेळीच सावध होण्याची गरज निर्माण झाली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. कृपया Gheuntaak या चॅनलला सबस्क्राईब करा. मराठा आरक्षणाबाबत सध्या जे सुरू आहे ते योग्य आहे का यावर आपलं मत व्यक्त करा. व्हिडिओला शेअर करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.